राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांचा राजीनामा श्रेष्ठींनी नामंजूर केल्यानं ते पूर्ववत नव्या जोमानं कार्यरत झाले आहेत.
मध्यंतरीच्या काळात काही स्थानिक नेते मंडळींच्या उलटसुलट विधानांमुळं नाराज होऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी तडकाफडकी आपल्या शहराध्यक्षपदाचा लेखी राजीनामा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे पाठवून दिला होता. या घटनेमुळं सोलापूरच्या राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ माजली होती. दरम्यान राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश सोहळा इंदापूर इथं आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं इंदापूर इथं सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी आगमन झालं. याचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल आणि पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रवक्ते ॲडव्होकेट UN Beria यांनी शरद पवार आणि जयंत पाटील यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. दरम्यान श्रेष्ठींनी सुधीर खरटमल यांचा शहराध्यक्षपदाचा राजीनामा नामंजूर केला. त्याचबरोबर त्यांनी आजपर्यंत केलेल्या संघटनात्मक कामांचं कौतुक करून यापुढंही असं जोमानं काम सुरू ठेवण्याचे आदेश दिले. आगामी विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकीचं नियोजन उत्कृष्टरित्या करण्याचे आदेश दिले. पक्षश्रेष्ठींच्या या दिलासादायक निर्णयामुळं सोलापुरातील कार्यकर्त्यांमध्ये नवा जोश संचारला असून त्यांनी सुधीर खरटमल यांच्या पाठीशी आम्ही कायम खंबीरपणे उभे आहोत असं अभिवचन दिलं.